नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील दोन लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवास आणि पारू यांचा महासंगम होणार आहे. हा महासंगम मालिकेला एका नव्या वळणावर घेऊन जाणार आहे, जेथे जुन्या कॉलेजच्या आठवणी, गैरसमज, मैत्री आणि मंगळागौर स्पर्धा हे सर्व पाहायला मिळणार आहे. या महासंगमात अभिनेत्री निर्मिती सावंत यांची एंट्री होणार आहे. पद्मावती घोरपडेच्या भूमिकेत त्या दिसणार आहेत. या निमित्ताने लक्ष्मी आणि अहिल्या यांच्या कॉलेजमधील जुन्या मैत्रिणींची ही पुनर्भेट होणार आहे. मात्र ही मैत्री आनंदाने नाही तर गैरसमजाने भरलेली आहे. कॉलेजमध्ये लक्ष्मी आणि अहिल्याने आपली थट्टा केली होती याचा राग पद्मावतीच्या मनात आजही आहे. त्यामुळे हीच संधी साधून त्या दोघींना ती मंगळागौरीच्या स्पर्धेत चॅलेंज देणार आहे. लक्ष्मी आणि अहिल्या सुरुवातीला काही उत्तर देत नाही, पण जेव्हा पद्मावती लक्ष्मीचं भाड्याचं घर विकत घेऊन तिला बाहेर काढण्याची धमकी देते तेव्हा दोघी तिचं आव्हान स्वीकारतात. या स्पर्धेसाठी अहिल्या खास टीम तयार करणार आहे, जी त्यांना स्पर्धेत जिंकण्यास मदत करेल. पण या टीमचं एक गुपित आहे. हीच टीम पद्मावतीने आधीच विकत घेतली आहे. हा धक्कादायक ट्विस्ट या महासंगमाच्या भागात मोठा संघर्ष निर्माण करणार आहे. लक्ष्मी आणि अहिल्याच्या पाठीशी त्यांचं संपूर्ण कुटुंब उभं आहे, तर घरच्या सर्व स्त्रिया घराचं अस्तित्व आणि स्वाभिमान यासाठी एकत्र येऊन लढणार आहेत.